नमस्कार बालमित्रांनो, गोष्टीचा खजिना यामध्ये आज आपण पाहणार आहोत रामायणातली गोष्ट. गोष्टीचं नाव आहे वाल्या कोळी. तमसा नदीच्या काठावर एक अरण्य होतं. अरण्य तसं घनदाट. या अरण्यातून जायचं म्हणजे भीतीच वाटायची. थोडीशी पाऊलवाट, दाट झाडी, मधूनच कानावर पडणाऱ्या श्वापदांच्या डरकाळ्या, त्यामुळे जाणाऱ्या येणाऱ्या वाटसरू जीव मुठीत घेऊन जायचा. हीच संधी साधून वाल्या कोळ्याने याच ठिकाणी वाट वाटमारीचा धंदा सुरू केला. वाल्याने त्याचे आई वडील याच अरण्याच्या जवळ झोपडी बांधून राहायचे. वाल्याला मुळातच विद्येची आवड नव्हतीच, तशातच वाईट मुलांची संगत, त्यामुळे नको त्या उन्हाडक्या करण्याची सवय त्याला लागली. खून, मारामाऱ्या याचे त्याला काहीच वाटेनासे झाले. मुलाच्या काळजीने आई वडील निराश झाले. त्यांचे शारीरिक जीवन ढासाळले आणि लवकरच त्यांचे देहावसान झाले. वाल्याच्या या उद्योगामुळे त्याला लोक वाल्या कोळी असे म्हणू लागले. पुढे वाल्याचे लग्न झाले, मुलबाळ झाली आणि संसाराचा मेळ बसविता बसविता त्याला नाकी नऊ आले. मग काय, वाल्याने या अरण्यातून येणाऱ्या येणाऱ्या जाणाऱ्या वाटसरूंना तलवारीचा धाक दाखवून लुटायला सुरुवात केली. जे प्रतिकार करत त्यांना तो ठार मारी. एकाला मारले की घरच्या रांजणात तो एक खडा टाकी. उद्देश एवढाच की किती जणांना यमसदनी पाठवले ते कळावे. निरापराध लोकांना मारण्यात आपले फार मोठे शौर्य वाट करतो असंच त्याला वाटे. शिक्षण नाही, त्यामुळे चांगले संस्कार नाही, मग चांगले विचार तरी कसे डोक्यात येणार? लोकांना मारून त्यांची चीज वस्तू तो काढून घेई व त्या त्याच्यातून आपल्या मुलाबाळांचा आणि पत्नीच्या पोट्यापाण्याचा प्रश्न सोडवी. असं करता करता संपूर्ण रांजण खड्याने भरला. म्हणजे वाल्याने खूपच लोकांना ठार मारले होते. पण वाल्याच्या जीवनात लवकरच खूप मोठी क्रांती व्हायची होती. दुर्दैवाचं दृष्ट चक्र संपायचे होते. नेहमीप्रमाणे वाल्या जंगलात येणाऱ्या वाटसरूची वाट पाहत बसला होता. एकाएकी वीणेचे सु सुरेल सूर त्याच्या कानावर पडला. या अरण्यात वीणा छेडीत कोण बरं येत असावं? त्याला तर्क लागेना. हळूहळू आवाज मोठा होत चालला. वीणेच्या स्वराबरोबर नारायण नारायण असे मधुर शब्दही कानावर पडले. नक्कीच कोणीतरी गायक असावा. फार दिवसांनी असे गोड शब्द आणि मधुर स्वर कानावर पडले होते. क्षणभर तो सुखावला, पण लगेच त्याने आपल्या मानस आवर मनास आवर घातला. आपण या गायकाला मारा मारणार आणि त्याची चीज वस्तू लुटणार. एवढ्यात नारायण नारायण म्हणत आणि एका हातात वीणा व दुसऱ्यानी हाताने चिपळ्या वाजवीत नारद मुनी तेथे आले. ए नारायणा, पुढे पुढे कुठे चाललास? इथून कोणीही पुढे जाऊ शकत नाही, समजलास? मी तुला आता ठार मारणार आहे. अरे पण का? नारदाने प्रश्न विचारला. अशी माणसं मारूनच मी माझ्या व माझ्या मुलाबाळाचा पोटापाण्याचा प्रश्न सोडवतो आहे. हा रांजण बघितलास? जितक्या खड्याने हे रांजण भरलं आहे ना, तितकी लोकं मी ठार केलीत, समजलत का? अरे रे, फार वाईट. मुलाबाळांचं पोट भरण्यासाठी असंख्य निरपराध लोकांची हत्या करून तू फार मोठं पाप केलं आहेस, नारद मुनी म्हणाले. पाप? अहो, मी तर माझी मुलंबाळ मोठी करण्यासाठी, त्यांच्या सुखासाठीच करतोय ना, वाल्याचा प्रश्न होता. असं म्हणतोस? मग जरा त्यांना जाऊन विचार. म्हणावं, माझ्या या मनुष्य हत्येच्या पापात तुम्ही वाटेक वाटेकरी होणार ना? ते कशाला विचारायला पाहिजे? मला खात्री आहे ते हो म्हणणारच. भ्रम आहे तुझा, विचारून तर ये, नारद मुनी म्हणाले. म्हणजे तुला इथून पळून जायला रस्ता मोकळा? मुळीच नाही. जा, नारायणाने नारायणाचे मी नाव घेतोय ना, त्याची शपथ घेऊन सांगतो, तू परत येईपर्यंत मी इथेच राहील. नारायण नारायण म्हणत उभा राहतो. नारद मुनीच्या बोलण्यावर वाल्याचा विश्वास बसला होता. तो धावतच घरी गेला. बाबा बाबा, काय आणलं तर खायला? पोरांनी बायकोनी उत्सुकतेने विचारले. थांबा, मला आधी एका प्रश्नाचे उत्तर द्या. आजपर्यंत तुमच्या पोटापाण्यासाठी, सुखासाठी मी अनेक लोकांना मारले. केवळ तुमच्यासाठी मी हे पाप करत आलो. या पापात तुम्ही माझ्याबरोबर वाटेकरी होणार ना? भलतंच काहीतरी काय विचारताय? आम्ही काही तुम्हाला हे पाप करायला सांगितलं नाही. तुमचे कर्म तुमच्यापाशी, आमचं पालनपोषण करणं हे तर तुमचं कर्तव्यच आहे. मग ते कसं करायचं हे तुम्ही ठरवायचं होतं. तुम्ही माणसं मारली ती काय आम्ही सांगितली म्हणून नाही. तेव्हा तुमच्या पापात वाटेकरी होण्याचा प्रश्नच उद्भवत नाही. महत्त्वाचे सर्व सुखाची सोबती, दुःखात मात्र कोणीच आपलं नाही. या घटनेने वाल्या कोळ्याशी समजले. धन्यवाद. गोष्ट कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच नवीन नवीन गोष्टी ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.